पीक विम्याची रक्कम लवकरात लवकर मिळावी यासाठी तहसीलदारांना निवेदन. येवला तालुक्यातील मागील वर्षाचा खरीप हंगामातील पीक विम्याची रक्कम लवकरात लवकर मिळावी या मागणीचे निवेदन तहसीलदार आबा महाजन यांना देताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी.
मागील वर्षी खरीप हंगामात अ, परतीच्या पावसाने मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती, परंतु अ, शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. शासनाने त्या संदर्भात पंचनामे करून शासनाची नुकसान भरपाई मिळाली, परंतु पीक विम्याची रक्कम अद्यापपर्यंत शा शेतकऱ्यांना मिळाली नसून आज त्या अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेब यांना लेखी निवेदन देण्यात आले. तरी तहसीलदार साहेबाला विनंती केली की आमचं पत्र शासनापर्यंत लवकरात लवकर पोहोचून शेतकऱ्यांना, तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा ही आमची नम्र विनंती.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या. रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण. Restaurant Verma Palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
तुमच्या आयुष्यातील खास क्षण अजून खास बनवण्यासाठी हवंय परफेक्ट ठिकाण? तर मग या स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, येवला. इथे मिळतात ए सी व नॉन ए सी आरामदायी रूम्स, मोफत वायफाय, फ्री पार्किंग, जिम सुविधा आणि स्वच्छ शांत वातावरण. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट, लग्न समारंभ किंवा इतर कोणताही कौटुंबिक कार्यक्रम, स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल आहे तुमच्यासाठी परफेक्ट. दराडे कॉम्प्लेक्स, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. आजच संपर्क करा सात सहा दोन शून्य पाच आठ आठ पाच नऊ तीन, नऊ एक सात दोन सात आठ नऊ चार सात शून्य. स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, तुमच्या प्रत्येक खास क्षणांसाठी.